Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे खासदार संजय राऊतांनी पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केलेत. कथित अॅम्ब्युलन्स घोटाळ्यावरून संजय राऊतांनी शिंदे पिता पुत्रांवर निशाणा साधलेला आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात.
मोठ्या प्रमाणात हे सगळे पैसे हे शिंदेकडे वळवले.
पिछले तीन साल से हर सुबह यही आरोप प्रत्यारोप शुरू है.
ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेंना लक्ष्य केलंय. राऊतांनी शिंदे पिता पुत्रावर गंभीर आरोप केलाय. राज्यात आठशे कोटींचा रुग्णवाहिका घोटाळा असून यासाठी सहाशे कोटींनी टेंडर वाढवल्याचा दावा राऊतांनी केला. या घोटाळ्याचे पैसे श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनला वळवल्याचा आरोपही संजय राऊतांनी केलाय. दरम्यान राऊतांच्या या आरोपांनंतर शिंदेंच्या शिवसेनेकडून देखील पलटवार करण्यात आलाय.
हे जे अमित साळुंके आहेत ते श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन जे आहे त्याचा कणा आहे, आर्थिक कणा. मोठ्या प्रमाणात हे सगळे पैसे हे शिंदेकडे वळवले आणि श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन फाउंडेशनकडे वळवले. याची चौकशी आता मी करायला सांगतो. झारखंडमधल्या मद्य घोटाळ्यातून काल एक पथक इथे आलं आणि या सुमित फॅसिलिटीजच्या अमित साळुंकेला अटक केली. हा एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचा अत्यंत जवळचा माणूस आहे. ही अटक सहज झालेली नाही.
पिछले तीन साल से हर सुबह यही आरोप प्रत्यारोप शुरू है. हर रोज ये आरोप प्रत्यारोप जब से शुरू है उसके बाद हमने विधानसभा का चुनाव लड़ा है और हमने जो सीट लड़ी थी उसमें से अठहत्तर परसेंट विधायक हमारे चुन के आए, यही उनको आंसर है.
अॅम्ब्युलन्स घोटाळा हा वैद्यकीय क्षेत्रातला सर्वात मोठा घोटाळा असल्याचा दावाही संजय राऊतांनी केलाय.
आठशे कोटीचा अॅम्ब्युलन्स घोटाळा जो महाराष्ट्रात झाला, शंभर कोटीचा अॅम्ब्युलन्सचं टेंडर आठशे कोटीला गेलं. हे ते सुमित फॅसिलिटीचे लोक, एकशे आठ नंबर अॅम्ब्युलन्स आठवत आहे, मी स्वतः हा विषय काढले आणि त्याचे सूत्रधार अमित साळुंके. एक साडेसहाशे कोटींनी टेंडर वाढवलं गेलं. पुढे तुम्हाला अॅम्ब्युलन्स दिसतात. हा सगळ्यात मोठा घोटाळा वैद्यकीय क्षेत्रात, आठशे कोटी.
झारखंडमधील मद्य घोटाळा प्रकरणामध्ये अमित साळुंखे नावाच्या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. अमित साळुंखे सुमित फॅसिलिटी कंपनीचा संचालक आहे. महाराष्ट्रात सुमित फॅसिलिटी कंपनीला एकशे आठ नंबरच्या अॅम्ब्युलन्स चालवण्याचं कंत्राट देण्यात आलंय. अमित साळुंखे खासदार श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनचा आर्थिक कणा असल्याचाही राऊतांचा आरोप आहे. अमित साळुंखेला अटक केल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी देखील ट्विट केलं होतं.
झारखंडमधील दारू घोटाळ्याप्रकरणी पुण्यातील कंत्राटदाराला अटक करण्यात आली आहे. झारखंडमध्ये सुमित फॅसिलिटी कंपनीला मनुष्यबळ पुरवठ्याचं काम मिळालं होतं. आतापर्यंत या घोटाळा प्रकरणामध्ये अकरा जणांना अटक करण्यात आली आहे. निविदा भरताना कमी सर्व्हिस चार्ज भरून कामं घ्यायची आणि असे घोटाळे करायचे ही या कंपनीची मोडस ऑपरेंडी असल्याची माहिती मिळतीये, असं ट्विट जितेंद्र आव्हाडांनी केलंय. संजय राऊतांनी केलेल्या आरोपांनंतर रोहित पवारांनी देखील ट्विट केलंय. महाराष्ट्रातला आरोग्य व्यवस्थेतला सर्वात मोठा घोटाळा असलेल्या सहा हजार कोटींच्या रुग्णवाहिका घोटाळ्यातील सुमित फॅसिलिटीच्या मालकाला झारखंडमध्ये दारू घोटाळ्यात अटक करण्यात आली आहे. झारखंडमध्ये मनुष्यबळ पुरवठा करण्याचं काम या कंपनीकडे होतं. महाराष्ट्रात देखील तेहतीस लाखांची अॅम्ब्युलन्स शहाऐंशी लाखाला विकत घेऊन सहा हजार कोटींहून अधिकच्या दलाली प्रकरणात सुमित कंपनी सहभागी आहे. या प्रकरणावर आम्ही वारंवार आवाज उठवलाय, शासनानं मात्र दुर्लक्ष केलं. सुमितनं हे प्रकरण कशा प्रकारे दाबलं, कुणा कुणाला किती खोके कसे दिले याचा हिशेब कागदपत्रांसह महाराष्ट्राच्या समोर आम्ही मांडू. तुर्तास सरकारनं अॅम्ब्युलन्स निविदा प्रक्रिया स्थगित करावी हेच शासनासाठी योग्य राहील, असं रोहित पवारांनी म्हटलंय. अमित साळुंखेला अटक केल्यानंतर राऊतांनी थेट शिंदे पिता पुत्रावर निशाणा साधलाय. श्रीकांत शिंदेंवर घोटाळा केल्याचा आरोपही राऊतांनी केलाय. त्यामुळे राऊतांच्या आरोपांना शिंदे काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.